आरक्षण याच गोष्टींकडे आमचं लक्ष सगळ्यांचं वळवायचं आणि मूळ जे विषय आहेत याच्याकडे दुर्लक्ष करायचं. मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं. हे तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. ही गोष्ट आहे केंद्राची, ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची. दहा टक्के दिले म्हणजे काय केलं तुम्ही? हे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत.
मध्ये बैठक होती.
काय चर्चा होती हे मी सांगणार नाही, कारण आमच्या पक्षाची होती, कळलं का? पण लोकसभा लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात बैठका होत्या, त्या पार पडल्या.
अ, काल आशिष शेलार सुद्धा भेटून गेले होते, त्या संदर्भात काही?
नाही, ते सहज भेटले होते.
अ, आ- आज मराठा अ, आरक्षणाच्या बाबतीत विधेयक मंजूर करण्यात आलेलं आहे. तुम्ही कसं बघता? याआधी तु- सुद्धा तुम्ही भूमिका जी
नाही, मला माहिती नाही, मी बैठकीत होतो, काय झालं मला माहीत नाही.
अ, विधेयक जे आहे हे एकमतानं मंजूर करण्यात आलेलं आहे.
म्हणजे काय झालं?
म्हणजे मराठ्यांना दहा टक्के आरक्षण पुन्हा दहा टक्का वाढीव वाढीव.
आरक्षण दिया जाएगा.
नाही, कसं आहे, आता या गोष्टीबद्दल काय आता आनंदच आहे, पण तरी मला असं वाटतं की मराठा समाजाने जागृत राहावं. मराठा समाजातले माझे बांधव भगिनी यांनी जागृत राहावं. हे तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल तर मला एक केस, मी जर चुकत नसेल तर तामिळनाडूमध्ये झाली होती की राज्य सरकारने अशा प्रकारचं आरक्षण दिलं आणि आज ती सुप्रीम कोर्टामध्ये केस अजून चालू आहे, त्याचा पुढे काही झालं नाही. राज्य सरकारला मुळात या गोष्टींचे अधिकार आहेत का? ही गोष्ट आहे केंद्राची, ही गोष्ट आहे सुप्रीम कोर्टामधल्या निर्णयाची. हा विषय मी मागे पण सांगितलं होतं की हा खूप टेक्निकल विषय आहे. नुसताच ह्याच्यामध्ये काहीतरी सरकारने जाहीर केलं म्हणून आनंद मानण्यासारखा नाही आहे. हे नक्की काय आहे हे मला असं वाटतं एकदा सम मराठा समाजाने एकदा विचारावं त्यांना. <clears throat> दहा टक्के दिले म्हणजे काय केलं तुम्ही? कशात दहा टक्के दिलं? तुम्हाला अधिकार कोणी दिले? तुम्हाला या गोष्टींचे अधिकार आहेत का? की हे परत सुप्रीम कोर्टात प्रकरण जाणार, परत तिकडे मग राज्य सरकार सांगणार आता काय सुप्रीम कोर्टात गेलं, आता आम्ही काय करू शकत नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, याला काय अर्थ आहे का?
साहेब, मुळात दोन हजार अठरामध्ये जो ऍक्ट लागू केला गेला होता फडणवीस सरकारच्या वेळेला, त्यामध्ये तेरा टक्के ते चॅलेंज झालं आणि तसंच आता पुन्हा.
त्याचं काय झालं? बरं, त्याचं काय झालं? मग मग म्हणजे या दहा टक्क्याचं तेच होणार ना. राज्य सरकारला मुळात अधिकार आहेत का या गोष्टींचे? आज या देशामध्ये इतकी राज्य आहेत, या सगळ्या राज्यां अनेक राज्या राज्यांमध्ये अनेक जाती आहेत, त्यांचे पण विषय आहेत. हे असं एका राज्यामध्ये एखाद्या जातीबद्दल असं नाही करता येत. हे कुठेतरी मला असं वाटतं समाजाने ह्या गोष्टी त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
साहेब, आपण ह्या विषयावर आधीच बोललेलात की हे होणार नाही. त्यानंतर राज्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारे सामाजिक तेढही निर्माण झाले आणि.
काय मला कळत नाही की हे सगळं काय सुरू आहे ते. मुळात राज्यासमोर इतके मोठे भीषण प्रश्न उभे आहेत. आज आपण फेब्रुवारीमध्ये आहोत आणि आज दुष्काळाचा विषय इतका मोठा महाराष्ट्रामध्ये आहे, पाण्याचा विषय इतका मोठा आहे की याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. निवडणुका, जातीपातीचं राजकारण, आरक्षण याच गोष्टींकडे आमचं लक्ष सगळ्यांचं वळवायचं आणि मूळ जे विषय आहेत याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
लोकांना भेडसावणाऱ्या प्रश्नावरती काही चालू आहे का या देशात किंवा राज्यामध्ये? काही नाही चालू.
साहेब, आजच्या बैठकीबद्दल काही प्रश्न?
नाही, आजच्या बैठकीत काही नाही.
सर, आज
मी आढावा घेतला जस्ट.
जैसे की आज सर लोग
सर, जरांगे पुन्हा उद्या उद्यापासून पुन्हा एकदा आरक्षणाच्या अ, प्रश्न घेऊन उपोषणावर ठाम आहे.
उपोषणाला
आंदोलन करणार आहेत.
ए बाबा, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं.
सर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.